हाय, नमस्कार आणि गणपती बप्पा मोरया. सगळ्यांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आमचे गणपती बाप्पा दाखवायला आता व्हिडिओ चालू केला आहे. सकाळी आरती झालेली आहे. आत्ताची संध्याकाळची पण आमची 7 वाजताची आरती तयार करू, आरती झाली आत्ता. आणि आमचे आता गणपती बाप्पा आता आम्हाला दाखवूया पुढच्या कॅमेऱ्याने. आणि इकडे कोण इथे सर बसलेत, आता आरती झाली. नितीश आणि नितीश इकडे बसलाय तो बघा, पण काय बोलत नाही तो कॅमेऱ्यात. आणि काय म्हणताय?
गणेश चतुर्थीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आमचा गणपती घरात येईल बघा आता बरेचसे आरत्या वगैरे झालेत सकाळच्या आणि संध्याकाळची पण झालेली आहे.
आणि तयारी कशी झाली? दोन्ही वेळेची आरती झाली, मोदक खाऊन झाले.
हो. आता
आता आमचे बाप्पा दाखवूया तुम्हाला, बघा कसे आहेत ते. आम्ही बघायला ठरवायला पण काय गणपती गेले नव्हतो. आमचे ओळखीचे काका आहेत, त्यांना फक्त फोन सांगितला की ते तयार करतात मस्तपैकी मूर्ती. आम्ही त्यांना काही सांगत नाही. आणि असे आमचे गणपती बाप्पा इकडे असं डेकोरेशन केलं आहे. खिडकीचा वापरच केला आहे आम्ही त्याला सगळं पडदा वगैरे लावायला. इकडे टेबल खाली ठेवलेला. आणि जास्त सजावट म्हणजे ही नॅचरल फुलांची केलेली आहे मी. ही सगळी शेतात ही फुलं मिळतात. शेतात तर काय आता आम्हाला काय जायला कुठे येत नाही आहे. ही बाजारात विकायला पण येतात असली ही. काल ही सगळी खरेदी आमची झालेली आहे फुलांची. हरणाची फुलं म्हणतात त्याला. आणि ही आत्ताच येतात फक्त श्रावणमध्ये, आणि गणपती झाले की आपोआप मावळायला लागतात. हा एक प्रकार फुलांचा आहे, तो एक वेगळा. हा पण जंगलात जाऊनच आणायला लागतंय ते सगळं. असं हे सगळं नॅचरल सजावट आहे आमची. आणि हे पण हे जंगलात असं मिळतं, ह्याचं नाव काय मला माहिती नाही, पण ते गणपतीला ठेवतात असं. आणि ही सुपारी आमच्या झाडाची आहे, अखंड सुपारी ठेवली, ह्या सोलून ठेवलेल्या आहेत बाकीच्या. आणि हे दिसतंय ते, हे पण असं जंगलात मिळणारच फळ आहे. हे तुम्हाला सुपारी वाटेल पण ती सुपारी नाही आहे, वेगळंच काहीतरी फळाचं आहे ते, पण नाव काय माहीत नाही. अशी आमची इकडे छानपैकी बाप्पांची सजावट आणि आमचा गणेशोत्सव असं चालू आहे. आज पहिला दिवस गणपती बाप्पांचा आणि नैवेद्याला होते मोदक. तर बघा कसे वाटत आहेत आमचे गणपती बाप्पा. आणि परत एक वेळ सगळ्यांना गणपती बाप्पाच्या हार्दिक शुभेच्छा गणपतीच्या. आणि चला तर मग बाय बाय.